Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील रांजणगाव ग्रामस्थांसाठी तयार झालेल्या दशक्रिया घाट इमारतीचे उद्घाटन संपन्न. दोन एप्रिल रोजी अनिल रामराव चव्हाण यांच्या मातोश्री श्रीमती विमलबाई रामराव चव्हाण यांच्या हस्ते कैलासवासी रामराव त्र्यंबकराव चव्हाण यांच्या स्मरणार्थ दशक्रिया विधी घाट इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी पंचायत समिती सदस्य व माजी सरपंच जिभाऊ पाटील, माजी सरपंच व विद्यमान सदस्य प्रमोद चव्हाण, ज्येष्ठ ग्रामस्थ नामदेव पाटील, सुदाम चव्हाण, राजाभाऊ देशमुख, सी ए नाशिक, शलिक मोरे सदस्य, अनिल पाटील सदस्य, एम डी येवले, सुरेश चव्हाण, नंदूसिंग परदेशी, युवराज चव्हाण, दिलीप पाटील, रवींद्र चव्हाण, संजय सूर्यवंशी, चंद्रकांत सूर्यवंशी, दिलीप नागरे, ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्या गावासाठी आपले काही देणे लागते या शब्दाला सार्थ ठरवत नाशिक येथे स्थायिक असलेले आप्पासाहेब अनिल रामराव चव्हाण हे गावी असताना आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर दहाव्याच्या वेळी ग्रामस्थांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन त्यावर कायमस्वरूपी पर्याय उपलब्ध व्हावा म्हणून ग्रामपंचायतीकडे या कामासाठी जागा मागितली. सरपंच प्रमोद चव्हाण व जिभाऊ पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी या कामासाठी तीनशे स्क्वेअर फूट जागा ग्रामपंचायतीचे सहकार्याने उपलब्ध करून दिली. या जागेत साधारण चार लाख एकाहत्तर हजार रुपये खर्च करून आपले वडील कैलासवासी रामराव त्र्यंबकराव चव्हाण यांचे स्मरणार्थ दशक्रिया विधी घाट अत्यंत सुसज्ज इमारत तयार करण्यात आली. त्या ठिकाणी आज साधारणतः तीस स्क्वेअर फूट जागेत सर्व सोयींनी उपयुक्त असा दशक्रिया विधी घाट तयार करण्यात आला आहे. यामुळे आता रांजणगावकर ग्रामस्थांना कायमस्वरूपी दहाव्यासाठी आता कुठेही भटकंती करावी लागणार नाही. या ठिकाणी स्पेशल बाथरूम, दशक्रिया विधी ओटे, बैठक व्यवस्था ओटे, गरम पाण्यासाठी गीझर, अंघोळ करण्यासाठी बादली सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासह आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. या कामी चाळीसगाव येथील प्रख्यात इंजिनियर प्रशांत देशमुख व रोहित पाटील, सिव्हिल इंजिनियर रांजणगाव या दोघांनीही बांधकाम प्लॅन व सर्व डिझाईन हे निःशुल्क सेवेने करून दिले. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतीचे कर्मचारी गणेश देवरे, वाल्मिक सोनवणे, कचरू गायकवाड, कांतीलाल जाधव, प्रवीण जाधव यांचे अनमोल सहकार्य लाभले. या दशक्रिया विधी घाटाचा सर्व रांजणगावकर ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे. सर्व रांजणगावकर ग्रामस्थ वेळात वेळ काढून या उद्घाटन कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यासाठी यांचे मनपूर्वक धन्यवाद. प्रमोद चव्हाण यांनी धन्यवाद मानले आहेत. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.